O S news, प्रवाह सत्याचा.
शिर्डी शहरातील बस स्टँड शेजारील नगर मनमाड रस्त्यालगत असलेल्या एका हॉटेलमध्ये भाऊ बहिणीनं आत्महत्या करून जीवन संपविल्याची धक्कादायक घटना घडली आहे. शिर्डीतील हॉटेल यशराजमध्ये जाऊ भाऊ आणि बहिणीनं गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. आत्महत्येचं कारण अद्याप अस्पष्ट असून श्रीरामपूर तालुक्यातील निमगाव खैरी येथे राहणाऱ्या निखिल किशोर वरुळे वय अठ्ठावीस आणि निकिता किशोर वरुळे वय पंचवीस हे बहीण भावानं हॉटेलमध्ये रूम घेऊन नंतर ओढणीच्या साह्यानं गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली आहे. शिर्डी पोलीस घटनास्थळी दाखल होत त्यांनी मृतदेहास शवविच्छेदनासाठी ग्रामीण रुग्णालयात रवाना केलं असून आत्महत्येचं कारण अद्यापही अस्पष्ट असून शिर्डी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काळे यांच्या पथकाकडून गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे.